नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही आजपर्यंत माझ्या चॅनलवर जास्तीत जास्त रेसिपीचेच व्हिडिओ बघितलेले असतील, पण मी काही इन्फॉर्मेटिव्ह पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. कारण आता जी लेडीज असते ती फक्त घरात म्हणजे किचनसाठी सीमित नसते, तिला मुलांचंही बघायचं असतं, तिला देवांचंही बघायचं असतं. आपल्या देवांसाठी आपण काय करायचं, देवपूजा कशी करायची, सणवार आले तर त्या दिवशी आपण काय करायला पाहिजेत काय नाही, हे सगळं तिला बघायचं असतं. कारण तिला म्हणजे सर्व जे मुलांच्या बाबतीत ती सगळ्या एकच गोष्ट सर्च नाही करत, तर ती किचनमधल्या रेसिपीज पण बघत असते. लहान मुलांसाठी आपण काय बनवू शकतो काय नाही, परत आपण देवांचं कसं केलं पाहिजे, त्या दिवसाला काय केलं पाहिजे, हे पण ती सर्च करत असते. त्यानंतर मुलांसाठी काय काय उपयोगी आहे, काय आहे काय नाही, ते सर्व ती सर्च करत असते. तर म्हटलं चला आता आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासोबत आपण ही गोष्ट शेअर करूया. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का आपला होळी हा सण येणार आहे रविवारी 24 तारखेला होळीचा सण आहे. तर त्या दिवशी आपण काय करायचे आहे, कोणत्या गोष्टी केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येणार आहे आणि कोणत्या गोष्टी केल्याने आपलं निगेटिव्ह एनर्जी ही निघून जाणार आहेत, ते आपण आता बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला इथून पुढे खूप चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, रेसिपीचे पण व्हिडिओ बघायला भेटतील, असे काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता ह्या दिवशी आता होळी असणार आहे, त्या दिवशी होळी पौर्णिमा. तर त्या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी पहिले घ्यायच्या आहेत ते लक्षात घ्या. तर सर्वात आधी आपण त्या दिवशी गाईचे तूप घ्यायचे आहे, त्यानंतर 11 लवंग घ्यायचे आहेत, 7 बत्ताशे घ्यायचे आहे, त्यानंतर 5 विड्याची पानं, नारळ आणि पुरणपोळी तर प्रत्येकाच्या घरात होत असते तर पुरणपोळीचा नैवेद्य. तर या सगळ्या गोष्टी आपण होळीच्या पूजेसाठी घेणार आहोत. तर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण होळी ज्यावेळेस पेटते त्यावेळेस आपण पूजा करण्यासाठी जातो, तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे, पहिले सर्वात आधी 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर 11 प्रदक्षिणा जे आपण पाणी घालून प्रदक्षिणा मारतो हे सर्वांना माहिती असेल, पाणी घालून आपण प्रदक्षिणा मारतो त्याप्रमाणे आपण 11 प्रदक्षिणा मारायच्या होळीला. त्यानंतर नारळ आणि तूप व्हायचे आहे. होळीचा जो अग्नी पेटवलेला असते त्याच्यामध्ये आपण नारळ आणि तूप व्हायचे आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. यामुळे काय होतं, सुख समृद्धी वाढते घरामध्ये आणि कष्ट दूर होतात. आणि तुम्ही म्हणता 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पानं हे देखील घरातल्या प्रत्येकाने ते अग्नीमध्ये वाहायचे आहे, अर्पण करायचे आहे. आणि काय होतं, प्रत्येकाचं म्हणजे सुख समृद्धी येते, प्रत्येकाचे कष्ट जे असतात ते दूर होतात, त्याच्यामुळे प्रत्येकाने घरातलेही करायचे आहे. त्यानंतर होळीच्या दिवशी आपण सकाळी काय करायचे आहे, तर एक काळा कपडा घ्यायचा आहे. कसा कोणताही असो, तुमच्याकडे असेल एखादा कपडा काळा तर आपण थोडासा कट करून घ्यायचा. त्या काळ्या कपड्यामध्ये आपण काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्याशी त्याला गाठण मारून आपण पोटली कशी बांधतो त्याप्रमाणे काळे तीळ त्यात टाकून त्याची पोटली बांधून ती खिशात ठेवायची, लेडीज त्यांच्या जवळ ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस रात्री आपण होळीची पूजा करायला जातो त्यावेळेस ते होळीच्या प्रवाहात आपण ती अर्पण करायची आहे. त्याने काय होतं, आपला जो त्रास असेल तो काही निघून जातो. त्याच्यानं तुम्ही नक्की करा. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण म्हणजे होळीची जी राख असते जळालेली, त्यात आपण गोवऱ्या लाकडं वगैरे असं ठेवलेलं असतं, त्याची जी राख असते ती राख घरी आणून त्याच्यामध्ये आपण मीठ आणि राई, राई म्हणजे मोहरी जी असते ती मिक्स करायची आहे आणि ती आपल्या घरात किंवा घराजवळ कुठेतरी ठेवायची. त्यामुळे काय होतं, कुठेतरी कोपरा असेल, कुठेतरी अशी जागा असेल त्या ठिकाणी आपण ती एखाद्या ठिकाणी ती ठेवायची आहे. त्याने काय होतं, भूत प्रेत नजर दोष करणी दोष असं काही असेल, काही निगेटिव्ह एनर्जी असेल आपल्या घरामध्ये, सर्वात मेन म्हणजे ते सर्व निघून जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा पण उपाय नक्की करा, नक्की फायदेशीर ठरेल. त्यानंतर जर तुमचे म्हणजे तुमचा जर पैसा हातात टिकत नसेल, धनहानी होत असेल, म्हणजे घरात असं धन टिकत नसेल, पैसा आला का लगेच काही ना काही कारणाने तो जात असेल, असं पैशाला पैसा लागत नसेल, तर त्या दिवशी होळीच्या दिवशी तुम्ही एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे, म्हणजे वरती टाका खाली टाका दोन्ही ठिकाणी टाका तरी चालेल, गुलाल टाकायचा आहे. त्यानंतर द्विमुखी दिवा बनवायचा आहे, याचा आपला तुपाचा सॉरी गव्हाचं पीठ असतं त्याचा द्विमुखी दिवा बनवायचा आहे. दोन्ही साईडने तो दिवा लावता येईल अशा प्रकारे बनवायचा आहे. त्यात दोन वाती घालायच्या आहे आणि त्या दिव्याच्या म्हणजे आपण तूप घालू, तेल घालू, काही घालू, त्याच्यामध्ये आपण काळे उडीद जे असतं, उडीद आपली उडदाची डाळ, त्याचे काळे अख्खे काळे उडीद असतात ते घ्यायचे आहे 11 मोजून आणि ते त्याच्यात घालायचे आहे आणि तो दिवा सकाळी लावायचा आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण संध्याकाळी प्रार्थना आपण होळीची पूजा करायला जाणार आहोत त्यावेळेस तुम्ही तो दिवा त्या होळीच्या याच्या अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे. त्याने काय होईल, म्हणजे ही जी क्रिया आहे एकदम श्रद्धेने करायची आहे. त्याने काय होणार आहे, आपल्या घरात आपला पैसा टिकणार आहे, आपली जास्त धनहानी होणार नाही आहे. ही तुम्ही हा पण उपाय याच्यातला कोणताही उपाय जर तुम्ही केला तर एकदम श्रद्धेने करा, नक्की तुम्हाला त्याचा हे प्रभाव जाणवणार आहे. जे काही करतो आपण देवाचं सगळं श्रद्धेने करायचं असतं. तर हे जे काही मला जी माझ्या जो इन्फॉर्मेशन तुमच्याशी मी शेअर केली आहे होळीच्या दिवशी करण्याची, तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असे काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत जाणार आहे आणि काही असे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ते पण तुमच्यापर्यंत येत जाणार. रेग्युलर तुमच्यासारखंच मी पण एक घरेलू आहे आणि लेडीज म्हटली तर तिला सगळ्या गोष्टी माहिती असल्या असं हवं. तुम्हाला सगळं एका चॅनलवर मिळणार आहे, तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.